नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गजानन महाराजांचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.
काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा. ऋषी पंचमीला प्रगट दिनाला, बाबांची ग यात्रा भरते शेगावाला. ऋषी पंचमीला प्रगट दिनाला, बाबांची ग यात्रा भरते शेगावाला. दर गुरुवारी माझा नेम सारखा, दर गुरुवारी माझा नेम सारखा. नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा. वाळलेल्या आंब्याला पाणी आणिले, कोरड्या विहिरीला पाणी आणिले. वाळलेल्या आंब्याला पाणी आणिले, कोरड्या विहिरीला पाणी आणिले. हत्तीवर स्वार जसा राजा सारखा, हत्तीवर स्वार जसा राजा सारखा. नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा.
साधू जन येती, भक्त जन येती, बाबाच्या ग दर्शनाने पावन होती. साधू जन येती, भक्त जन येती, बाबाच्या ग दर्शनाने पावन होती. दर एकादशीला माझा नेम सारखा, दर एकादशीला माझा नेम सारखा, नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा, नाही पाहिला गजानना सारखा.